नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मोठे अपडेट घेऊन आलेलो आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रवण बाळ योजना, विधवा पेन्शन योजना या ज्या काही योजना आहेत आणि याचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यांना काही कागदपत्र तहसीलदारांकडे जमा करावे लागणार आहे आणि ते जमा केल्यानंतरच तुम्हाला पुढचे हप्ते रेग्युलरपणे भेटणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही हे कागदपत्रे तिकडे तहसीलदारमध्ये जमा केले नाही तर तुम्हाला पुढचे हप्ते येणार नाही, याबद्दल एक मोठी अपडेट आलेली आहे. तर एक पत्र आलेले आहे, ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतोय, तुम्हाला इथं दिसत असेल. त्या पत्रामध्ये या योजनेबद्दल काय लिहिलेलं आहे, काय अपडेट आलेले आहे ते मी तुम्हाला आता दाखवत आहे आणि कोणते डॉक्युमेंट तुम्हाला तिथं जमा करायचे आहे याबद्दल पण एक मोठे अपडेट समोर आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं काय लिहिलेलं आहे. मधील ग्रामसेवक यांचा ह्यात प्रमाणपत्र अथवा पुणे जिल्हा मध्यवर्ती सह बँक अहवाल, Aadhaar card, bank passbook, ration card xerox 31/1 December अखेरपर्यंत पुणे जिल्हा मध्यवर्ती सह बँकेच्या शाखेत संजय गांधी अनुदान जमा होते त्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सह बँक कडे जमा करावे. कळतंय मित्रांनो. तसेच इतर बँकमध्ये अनुदान जमा होत असेल अशा सर्व विशेष सहाय्य योजनेतील सर्व लाभार्थ्यांनी प्रमाणपत्र संजय गांधी कार्यालय मध्ये 31/1/2026 अखेरपर्यंत जमा करणे. तर बघू शकता त्यांनी जे काही डॉक्युमेंट दिलेलं आहे, Aadhaar card, bank passbook, ration card, हे तुम्हाला 31/1/2026 म्हणजेच जमा करायला सांगितलेलं आहे. कळतंय मित्रांनो, कुठं जमा करायचं आहे? संजय गांधी कार्यालयामध्ये 31 जानेवारीच्या आधी जमा करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता त्यांनी मध्यवर्ती बँकेचं सांगितलेलं आहे. मध्यवर्ती बँक म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवल, त्या बँकेत तुम्हाला जे काय आहे पॅन कार्ड, आधार कार्ड, जे काय मी आता डॉक्युमेंट दिसत आहे तुम्हाला इथं, ते तुम्हाला बँकेमध्ये जमा करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. आणि तसेच ज्या लाभार्थ्यांचं खातं मध्यवर्ती बँकेत नाहीये त्यांनी 31 जानेवारीच्या आधी संजय गांधी कार्यालयामध्ये हे डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, ही एक मोठी अपडेट समोर आलेली होईल मित्रांनो. तर ही एक मोठी अपडेट समोर आलेली होती. जर तुम्ही हे डॉक्युमेंट जमा केले नाही तर तुम्हाला जे काही श्रवण बाळ योजनाचे पैसे आहेत, जे काही संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आहेत ते बंद होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ही एक मोठी अपडेट तुम्हाला द्यायची होती. तर पटकन जायचे आणि हे जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्ही जमा करायचे.